जय शिवराय. नमस्कार मित्रांनो, नागरिक माहिती मंच यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी असलेली शिष्यवृत्ती सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन शिष्यवृत्ती पाहायला मिळेल. पहिली म्हणजे मौलाना अब्दुल कलाम योजना, ती योजना आहे दहावी पास विद्यार्थ्यांसाठी, आणि दुसरी योजना आहे अण्णाभाऊ साठे, ती योजना आहे ती आहे बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच्या अटी, नियम आणि आवश्यक कागदपत्रे आणि या योजनेसाठी कोण पात्र आहे हे सर्व तुम्हाला स्टेप बाय स्टेप पाहायला मिळणार आहे. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी अर्थसहाय्य मौलाना अब्दुल कलाम आझाद या नावाने ही योजना ओळखली जाते. दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी रुपये पंधरा हजार अर्थसहाय्य योजना. ही योजना दहावी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी रुपये पंधरा हजारपर्यंत अर्थसहाय्य प्रदान करते. पात्र विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी ही मदत मिळवण्यासाठी अर्ज करावा लागतो. या योजनेचा लाभ सर्व पात्र विद्यार्थ्यांना मिळवण्याची संधी आहे. तरीही सर्व पात्र विद्यार्थी अर्ज करू शकतात. चला तर आता पाहूया या योजनेची पात्रता आणि निकष. खुल्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांनी संबंधित शैक्षणिक वर्षात किमान ऐंशी टक्के गुण मिळवलेले असणे आवश्यक आहे. मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थी किंवा पी एम सी किंवा रात्रीच्या शाळेत शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांनी परीक्षेत किमान सत्तर टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. आता आपण पाहणार आहोत या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे. पहिलं, रेशनिंग कार्ड. अपत्याच्या पडताळणीसाठी रेशनिंग कार्डची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. रेशनिंग कार्डच्या पहिल्या व नावांच्या पानाची स्कॅन कॉपी जोडणे आवश्यक आहे. दुसरी, वास्तव्याचा पुरावा. पुणे महानगरपालिका हद्दीत किमान तीन वर्षे. मागील तीन वर्षाचा मनपा कर पावती, light bill, landline telephone bill, झोपडी फोटो पास, झोपडी सेवा शुल्क पावती, भाडे करारनामा यापैकी एकाची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. तिसरं आहे आधार कार्ड आणि बँक पासबुक. लक्षात ठेवा, आधार कार्ड व बँक पासबुक एकमेकांना संलग्न करून त्याची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. वयाच्या पुराव्यासाठी जन्मदाखला, ससून रुग्णालयाच्या जन्माचा दाखला, शाळेचा दाखला, शैक्षणिक प्रमाणपत्र इत्यादी पैकी एकाची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. मागासवर्गीय असल्यास जातीचा दाखल्याची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे.
हे चौथं होतं. आता आपण पाहूया पाचवं, बोर्ड मार्कशीट. इयत्ता दहावीची बोर्ड मार्कशीटची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. मित्रांनो, सी बी एस ई किंवा I C S E शाळांमधून उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी शाळेची टक्केवारी प्रमाणपत्रावर शाळेचा शिक्का व शाळा प्रमुखाची सही व शिक्का घेऊन स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. पुणे महानगरपालिकेच्या शाळेत किंवा रात्रशाळेतील विद्यार्थ्यांसाठी तेच निकष लागू होतील. आता आपण पाहणार आहोत महाविद्यालय प्रवेश शुल्क आणि प्रवेशपत्र. महाविद्यालय प्रवेश शुल्क पावती आणि प्रवेशपत्र जोडावे. महाविद्यालय प्रमुखाच्या शिफारसीतील सर्व रकाने भरणे आवश्यक आहे. आता आपण याच्या अधिक शर्ती पाहूया. एक पाच दोन हजार एक नंतर जन्मलेली आणि कुटुंबात दोनपेक्षा जास्त अपत्ये असलेल्या कुटुंबियांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. दहावीनंतर शासकीय मान्यता प्राप्त किंवा विद्यापीठ मान्य संस्थेत प्रवेश घेतल्यास शैक्षणिक सहाय्य मिळेल. प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला एका आर्थिक वर्षातच लाभ दिला जाईल. आता आपण याचे काही महत्त्वाचे नोट्स पाहूया. मूळ कागदपत्राची स्कॅन कॉपी जोडावी, झेरॉक्स कॉपी स्वीकारली जाणार नाही. अर्जदारांच्या पात्रतेचे पुनरावलोकन उपलब्ध निधीच्या आधारावर केले जाईल आणि निर्णय मुख्य समाज विकास अधिकारी, पुणे महानगरपालिका यांच्याकडून घेतले जातील. त्यांचा निर्णय अंतिम ठरेल. मित्रांनो, जसे की आता आपण पाहिलं दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी मौलाना अब्दुल कलाम योजना आहे. तसेच आता आपण पाहणार आहोत बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी अण्णाभाऊ साठे योजना. मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, इयत्ता बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी अर्थसहाय्य लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या योजनेमधून मिळेल. इयत्ता बारावीमध्ये किमान सत्तर टक्के मार्क्स मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी जास्तीत जास्त रुपये पंचवीस हजार अनुदान देण्यात येत आहे. मित्रांनो, आता आपण या योजनेचे शैक्षणिक निकष पाहणार आहोत. मागासवर्गीय, पुणे महानगरपालिका शाळा, रात्रशाळा या विद्यार्थ्यांना किमान सत्तर टक्केवारीची गरज आहे. अंध असणाऱ्या विद्यार्थ्यांना इयत्ता बारावीमध्ये उत्तीर्ण झाल्यास टक्केवारीची आवश्यकता नाही. दिव्यांगत्व चाळीस टक्के पेक्षा जास्त असणाऱ्या विद्यार्थ्यांना किमान पंचावन्न टक्केवारीची आवश्यकता आहे.
आता आपण याचे काही इतर निकष पाहूया. विद्यार्थ्यांना बारावीनंतर शासन मान्यता प्राप्त किंवा विद्यापीठ मान्य संस्थेत प्रवेश घेतलेला असावा. दिनांक एक पाच दोन हजार एक नंतर जन्मलेले व हयात अपत्यामुळे कुटुंबाच्या अपत्याची संख्या दोनपेक्षा जास्त झाल्यास लाभ घेता येणार नाही. मित्रांनो, आता आपण या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे पाहणार आहोत. ओळख आणि वास्तव्याचा पुरावा. पहिला, रेशनिंग कार्ड. अपत्याच्या पडताळणीसाठी रेशनिंग कार्डची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. रेशनिंग कार्डच्या पहिल्या व नावांच्या पानाची स्कॅन कॉपी जोडणे आवश्यक आहे. दुसरा, वास्तव्याचा पुरावा. पुणे महानगरपालिका हद्दीत किमान तीन वर्षे. मागील तीन वर्षाचा मनपा कर पावती, light bill, landline telephone bill, झोपडी फोटोपास, झोपडी सेवा शुल्क पावती, भाडे करारनामा यापैकी एकाची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. आता आपण काही इतर कागदपत्रे पाहूया. आधार कार्ड आणि बँक पासबुक. मित्रांनो, लक्षात ठेवा, आधार कार्ड व बँक पासबुक एकमेकांना संलग्न करून त्याची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. वयाच्या पुराव्यासाठी जन्मदाखला, ससून रुग्णालयाचा जन्माचा दाखला, शाळेचा दाखला, शैक्षणिक प्रमाणपत्र इत्यादीपैकी एकाची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. तसेच जात प्रमाणपत्र, मागासवर्गीय असल्यास जातीच्या दाखल्याची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. दिव्यांगत्व प्रमाणपत्र, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी दिव्यांगत्व प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. बोर्ड मार्कशीट, बारावी बोर्ड मार्कशीटची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. आता आपण महाविद्यालय प्रवेश संबंधित कागदपत्रे पाहणार आहोत. प्रवेश शुल्क पावती आणि प्रवेशपत्राची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. महाविद्यालय प्रमुखाच्या शिफारसीतील सर्व रकाने भरणे आवश्यक आहे. आता आपण महाविद्यालय प्रवेश संबंधित कागदपत्रे पाहणार आहोत. प्रवेश शुल्क पावती आणि प्रवेशपत्राची मूळ प्रत स्कॅन करून जोडणे आवश्यक आहे. महाविद्यालय प्रमुखाच्या शिफारसीतील सर्व रकाने भरणे आवश्यक आहे. आता पाहूया शैक्षणिक सहाय्य किती मिळेल. जास्तीत जास्त रुपये पंचवीस हजार रक्कम प्रदान केली जाईल. जर अर्जाची संख्या पुणे महानगरपालिका बजेटच्या उपलब्ध निधीपेक्षा जास्त झाली तर अर्जदारांना समान रक्कम किंवा रुपये पंचवीस हजार कमाल रक्कम दिली जाईल.
आता पाहूया अर्ज प्रक्रिया आणि पुनरावलोकन. अर्ज स्वीकारण्याचा किंवा नाकारण्याचा अधिकार पुणे महानगरपालिका समाज विकास विभागाच्या उपआयुक्तांकडे राहील. उपआयुक्तांचा निर्णय अंतिम असेल. मित्रांनो, ऑनलाईन अर्जाची लिंक मी इथे स्क्रीनवर दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ऑनलाईन अर्ज भरू शकता. आणि या योजनेचा कालावधी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. जर तुम्ही पुणे महानगरपालिकेच्या हद्दीबाहेरचे असाल तर ही योजना तुम्हाला लागू होणार नाही. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मला खात्री आहे हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल आणि माहितीपूर्वक देखील वाटला असेल. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्वक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, धन्यवाद.